नमस्कार मित्रांनो, जोपर्यंत दिव्यांग तसेच संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांची पगारवाढ होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील अशी मागणी या ठिकाणी आमदार bachu kadu साहेबांनी केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जोपर्यंत दिव्यांग तसेच निराधार योजनेतील बांधवांचे 6000 रुपये मानधन या ठिकाणी होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच चालू राहणार आहे. 4 दिवस वाट बघणार आहे, त्यानंतर परत हे आंदोलन चालू राहणार आहे. त्या दिवशी 25 तारखेला या ठिकाणी <clears throat> दिव्यांग बांधव हे आक्रमक झाले होते. त्यांनी आकाशवाणी आमदार निवासावर चढून, वरती छतावर चढून हे आंदोलन केले. लाडक्या बहिणीप्रमाणे दिव्यांगांनाही 6000 रुपये देण्यात यावेत यासाठी हे दिव्यांग बांधवांचे आंदोलन मुंबई येथे करण्यात आले. आकाशवाणी आमदार निवासवर बच्चू कडूंचे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झाले होते आणि दिव्यांगांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी पुढीलप्रमाणे प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या दिवशी काय काय घडले ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून बघू शकता. या ठिकाणी विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. या छतावर, आमदार निवासच्या छतावर या ठिकाणी कार्यकर्ते चढले होते. त्या ठिकाणी त्यांच्या आश्वासनानंतर मागण्या अपूर्णच आहे. सरकारने अनेक वेळा आश्वासने दिली पण मागण्या या पूर्ण केल्या नाही. त्यामुळे आमदार निवासाच्या छतावर दिव्यांग बांधव चढले होते. विविध मागण्यांसाठी त्यांनी या ठिकाणी आंदोलन केले.
बहिणीसाठी नाही, काही नाही, पण दिव्यांगासाठी तुम्ही काय केलं दाखवा. दिव्यांगांना 6000 जेन्युइन आहेत. दिव्यांग नोकरी नाही करत, त्याला घरात बसलेल्या लाडकी बहिणीला तुम्ही 1500 देता, लाडक्या भावाला तुम्ही 6000 देता आणि दिव्यांगाने काय घोडं मारलंय तुमचं? ज्यांना औषधाला पैसे नाहीत, नोकरी देत नाही, लोक तुच्छ नजरेने बघतात, अशा दिव्यांगाला न्याय नको.
divyang बांधव आहेत त्यांना 1500 मध्ये काय आमचं भागते?
बघा तुम्ही.
आम्ही एवढं आम्ही हक्काचं मागतो. आम्ही कोणापुढे हात पसरवत नाही. आम्हाला भीक नाही मागायचं. आम्ही आमच्या हक्काने मानाने जगायचंय.
महाराष्ट्र शासनाने आम्हाला न्याय द्यावा.
म्हणून महाराष्ट्र शासनाने आम्हाला मानाने जगणं.
जी संवेदना आणि संवाद आहे तो संपलेला आहे शासनाचा. त्यांनी मंत्रालय निर्माण केलं त्याबद्दल शिंदे साहेबांचा आभारच मानतोय, परंतु मंत्रालय निर्माण झाल्यानंतर इतर राज्यामध्ये 6000, 3000, 4000 अशा प्रकारचं पेन्शन दिव्यांगांना दिलं जातं आणि इथं मंत्रालय असून सुद्धा 1500 रुपये आणि ते सुद्धा वेळेवर नाही, ते सुद्धा वेळेवर भेटत नाही. अजूनही 3 महिन्याचं पेन्शन नाही. श्रावणबाळ योजनेचे तर 200 केंद्र सरकारनं 3 वर्षापासून दिले नाही. अजितदादांना आम्हाला विधानसभेत सांगितलं होतं का 5 तारखेच्या आत जर पगार भेटला नाही तर आम्ही सचिवाचा पगार होऊ देणार नाही, त्यांचा पगार बंद करू. पण 2 महिने उलटले, काही फायदा झाला नाही. एकतर आमचं पेन्शन 6000 करावं, घरकुलांची योजना जागेसहित द्यावी. 200 स्क्वेअर फूटच्या जागेचा शासन निर्णय आहे पण अंमलबजावणी होत नाही. आमदार 10 लाख रुपये खर्च करत नाही दिव्यांगावर, त्याच्या आमदारीतून खर्च करायला पाहिजे. 5% राशी तिकडे स्थानिक स्वराज्य संस्था खर्च करत नाही.
शिक्षणाचं पूर्ण वाटोळं झालं. दिव्यांगासाठी स्वतंत्र विद्यापीठ आम्ही मागितलं होतं, यासाठी मुख्यमंत्र्यांनी 3 बैठकी घेतल्या, तसे निर्देशही दिले घरकुलाच्या बाबतीत सगळं, पण काही फायदा झाला नाही. 1400 कोटीची तरतूद केली, 1200 कोटी कर्मचाऱ्यावरच खर्च होतं आणि दिव्यांग मंत्रालय झालं, पण आयुक्त आहे आणि सचिव आहे, खाली जिल्ह्याला कोणी अधिकारी दिलेला नाही. मग एवढे 2 वर्ष होऊन जर तुम्ही खाली तुमचा जर अधिकारी देत नसेल तर त्याला अर्थ नाही आहे. आणि म्हणून ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी सरकार जर पाजर फुटत नसेल तर आम्ही रात्रभर या पावसात बसायला तयार आहोत. सरकारनं हे बद्दुआ घेऊ नका, या बद्दुआ त्यांना अतिशय वाईट लागतील. तुम्ही यावर तातडीनं विचार करावा सरकारनं. आम्ही 4 तासापासून या धोधो पावसात बसलेलो आहोत. काही दिव्यांग आमदार निवासामध्ये अंदर घुसलेले आहे. आम्ही अधिक जास्त वेळ सहन करू शकत नाही. आम्ही स्वतःला काही करून घेऊ आणि आमचं आंदोलनाचं उग्र रूप आम्ही धारण केल्याशिवाय राहणार नाही.
अब्दुल सत्तार देखील या आंदोलनामध्ये संवाद साधण्यासाठी आले होते, त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलंय?
त्यांनी सांगितलं का मुख्यमंत्री मीटिंग घेणार. मीटिंग आता 3 झाल्या ना, 3 मिटिंगा झाल्या, मुख्यमंत्री निर्देशही दिले, मग निर्देशाची अंमलबजावणी का होत नाही? मुळात तो प्रश्न आहे. 2013चा शासन निर्णय आपला सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला होता का सगळे दिव्यांग आणि हमाली काम करणारे हमाल यांना सगळ्यांना अंत्योदय लागू करा, काही अंमलबजावणी नाही. भुजबळ साहेबांना आम्ही सांगून सांगून थकलो, मीटिंग झाली पण काही फायदा झाला नाही.
आता यापुढे तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुमची भूमिका काय?
भाऊ आता पुढे उद्यापासून प्रत्येक गावात आमचे दिव्यांग.
या आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनाचे मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब यांनी आंदोलनाला भेट दिली व दिव्यांग व संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना 6000 रुपये पेन्शन वाढ याबाबत 4 दिवसात निर्णय घेऊन आणि त्याबाबत सांगू असे या ठिकाणी सांगण्यात आले. तरी मित्रांनो, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच पुढे चालू राहणार असल्याचे सांगण्यात आले. हे